अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भाद्रपदाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी दिवशी दहा दिवसांचा गणेश उत्सव सुरू होत आहे. यावेळी गणेश चतुर्थी शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. घरात गणपती बाप्पाच्या आगमनानंतर शुभ मुहूर्तावर आणि योग्य ठिकाणी त्याची मूर्ती स्थापित केली जाते. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर विसर्जन होईपर्यंत मूर्ती जागेवरून हलवली जात नाही. चला मग जाणून घेऊया यंदा गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भगवान शिव आणि माता पार्वतीचे पुत्र गणेश गणेशजी दरवर्षी दहा दिवस त्यांच्या भक्तांमध्ये पृथ्वीवर येतात. तसेच तो भक्ताचे सर्व दुःख दूर करत असतात आणि त्यांना सुख समृद्धी देत असतात. गणेश उत्सवाची प्रतीक्षा वर्षभर चालते. महाराष्ट्रात गणेश उत्सव साजरा करण्याची पद्धत वेगळी आहे. दरवर्षी दहा दिवस साजरा होणारा हा उत्सव भक्तांसाठी अनेक भेटवस्तू घेऊन येत असतो. दहा दिवसांचा गणेश उत्सव दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला सुरू होतो आणि चतुर्दशीला तिथीला संपतो. चतुर चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. सुंदर तबकडी सजवली जातात. ब गणपती बाप्पा प्रत्येक घरात असतोच असे नाही, तर मोठमोठ्या पॅडलमध्येही गणपतीच्या बाप्पांची मूर्ती बसवल्या जातात. यंदा गणेश चतुर्थीला कधी आहे आणि गणेश मूर्तीचे विसर्जन कधी होणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटा वाज एक मिनिटांनी सुरू होणार सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा प्रकारे सात सप्टेंबर रोजी गणेश स्थापना आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाला निरोप दिला जाईल. म्हणजेच ह्या वर्षी गणपतीचे विसर्जन सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे आणि सात सप सप्टेंबरला आपल्या दिवसभरातून गणपती बाप्पाची स्थापना कधीही करू शकतात. गणेश स्थापना पूजन व मुहूर्त. ह्या वर्षी गणेश स्थापनेसाठी सर्वात शुभ मुहूर्त ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंत आहे. दोन तास एकोणतीस मिनिटं असेल. ह्यावेळी ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पांचे पूर्ण आदराने आणि आनंदाने स्वागत करा आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करा. दहा दिवसांच्या गणेश उत्सव का साजरा केला जातो हा प्रश्न आहे. तर पुराणानुसार शंकर आणि पार्वती मातेचे पुत्र गणपती यांचा जन्म भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थीच्या दिवशी झाला. म्हणून महिन्यातील सर्व चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित केल्या जातात आणि या दिवशी त्यांची पूजाही केली जाते. त्याचबरोबर भाद्रपद शुक्ल पक्षाची गणेश चतुर्थी देखील खूप खास आहे, कारण जेव्हा या म्हणून महिन्यातील सर्व चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित केल्या जातात आणि ह्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर भाद्रपद शुक्ल पक्षाचे गणेश चतुर्थी देखील खूप खास आहे, कारण जेव्हा महर्षी वेदव्यासांनी गणेशला महाभारत रचण्याचे आवाहन केले तेव्हा व्यास श्री श्लोकांचे पठण करत राहिले आणि गणपतीजी दहा दिवस न थांबता महाभारत लिहित राहिले. हे लेखन गणेश चतुर्थीच्या दिवसापासून सुरू झाले आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी चालले. दहा दिवस बसून लेखन केल्यामुळे गणेशजी वर धुळीचा थर साचला. त्यानंतर दहा दिवसांनी म्हणजेच अनंत चतुर्दशीला बाप्पाने सरस्वती नदीत स्नान करून त्या स्वतःची स्वच्छता केली. तेव्हापासून ह्या दहा दिवसांचा गणपतीला अभिषेक करून गणेश उत्सव साजरा केला जातो. तर सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना गणेश स्थापना कधी करायची आणि कोणत्या वेळेस करायची समजलंच असेल. श्री स्वामी समर्थ.